नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आज वरची रूम साफ करायला घेतलेली आहे. म्हणजे वरच्या रूम स्वच्छ होती, काहीच असा राडा नव्हता, पण त्यांनी काय केलं, हो का, ही जी कौलाचं जे आहे का नाही, थोडे थोड्या असं होलं होलं होती, ते पूर्ण अशी काव आणि तसलं केमिकल असं दोन्ही भरून घेतलं पूर्ण, ह्याच्या सगळीकडून भरून घेतलं. आणि आता ह्याला पेंट करायचंय, पण पेंटचं काय अजून जमलंच नाही. मग आता खाली बघायचं किती राडा हो का. तर आता ही सगळी फरशी आम्हाला घासू घासू काढायची आहे आणि धुवून घ्यायची आहे.
अगं ढेकच निघा नाही, ढोक किती मोठे ढोकच घे की. हो इथं मोठं किती ढोकळा धुणं इकडे.
हो, धुवून घ्यायचं आता हे सगळं.
हो इथं बघ ना किती मोठा ढेकळा निघतोय तो.
तर हाय शिवा हाय, अनुष्का हाय, पोरी घरी इथं. तर काय करायचंय, थांब एक मिनिट. वरची रूम सगळे आधी धुवून घ्यायची, सगळे आवरून घ्यायची आणि मग हळूहळू आपली कपडे धुतली की वर आणून ठेवता येतील, म्हणजे परत त्याला हातच लावायला नको असं होईल.
काय
हां, म्हणून वरची रूम आधी साफ करून घ्यायची आणि उद्यापासून कपडे धुवायची.
ओके, ह्याला कलर
परवा किचन ही काढायचं आणि धुवून घ्यायचं खालचं सगळं. मस्त हवा ही लागते वरती, है ना.
कपडे नाहीत ना तुझ्या?
आज नाही धुवायची, उद्या धुवायची.
कर.
अगं उघड.
नको राहू दे, हवा येते छान. तर काय मग म्हणते अनुष्का,
अगं ह्यात हात काढ, हात काढ, जाळी लावून दे.
मी हातच नाही काढणार.
जाळी लावून दे मग हातावर चिमवते.
जाय नाही लावायची, किती छान वाटतंय.
ह्यांचं कामापेक्षा भांडणं लय चालणार आहे तर दोन दिवस आता. अगं सरकी काढ
अगं तो मम्मी किती छान वाटतंय उघडल्या.
येते की हवा अशी पण का नाही येत?
नाही, असं चांगलं वाटतंय.
अनुष्का पण लय काय म्हणते सांग की.
काय म्हणू आता, काय गाणं म्हणू?
काय बी म्हण. हा, माणसं म्हणतात अनुष्काला दाखवत नाही ना, अनुष्का कोणाची पोरगी आहे, कोणाची पोरगी आहे.
जा तिकडं जा तिकडं.
तिला व्हिडिओ व्हिडिओ दाखवायला नाही आवडत आहे तिला. व्हिडिओ चालू केला की कुठेतरी निघून जाते मुद्दाम,
कुठं जायचं?
तिला आवडत नाही एवढं. हा बोल, चिऊ सारखं, चिऊ सारखं बोल.
आवडतंय.
हा
काय बोलू, मला हसायला येते.
बोल की लवकर. हा काय बी बोल. हा दोन मिनिटं बोल. हा बोल, चल लवकर.
नाही. कर व्हिडिओ स्टॉप.
नाही बोलतो, बोल.
मी नाही बोलणार.
बरं कितवीला आहे काय ते सांगतो.
सहावीला आहे मी.
सहावीला आहे. अनुष्का आमचीच पोरगी आहे, सहावीला आहे आता ती.
आता मी कितवीला आहे सांग का?
आणि ती पोरगी आम्हाला सापडलेली आहे, त्याच्यामुळे ती लय बोलते. अनुष्का काय झालं? आमच्या चिवणी विण्या कशा बांधल्या सांगा. स्वतःची स्वतः बांधल्यात, स्वतः डोकं धुतले. आज काम आवरायचं होतं म्हणून मी काय लक्ष दिलं नाही, आहे का नाही? किती
मी नाही कडा गावी.
नाही गावली ढेकळात. कोण म्हणलं तुला?
तू म्हणली आता.
नाही म्हणलं मी. तर चल आवर. तर असू द्या, अनुष्का तिला जास्त आवडत नाही, त्यामुळं आम्ही काय जास्त तिला व्हिडिओत घेत नाही है ना. ती म्हणती जा तिकडं जा तिकडं आणि बोलत पण नाही काय.
ती कमी वाजव.
आणि आम्ही व्हिडिओ चालू केला की चिऊचं कसं असतं, लगेच ती पळत येते बोलती. ऊन तर कपडे धुयला लय भारी पडलं या, कडक असं ऊन पडलं या. कपडे धुयचे पण कसं झाले तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आमची मोटर जळाली आहे. आता एवढ्या दोन दिवसात चालू करायची आहे आणि मग कपडे धुयला चालू करायचे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं कपडे धुयला येणार तर, नाही तर मोठे मोठे ब्लँकेट हे आज धुवून टाकले असते तर लय मस्त वाळले असते. कपडे वाळायला ऊन पण गरजेचं आहे. एक मिनिट, ऊन पण गरजेचं आहे कपडे वाळायला. आणि लय छान ऊन पडलं या मस्त चकाचकच.
तर दरवाजाला सुद्धा लावलं या.
कपडे अशी इस्त्री केल्या कसा वास येतो असा वास येईल उन्हात कपडे वाळवल्या मस्त है ना.
किती कडक डोळे दुखतात थोडा वेळ गेलं.
लय कडक ऊन पडलं.
अगं रोज असं करून बघते ते ते.
हम्म, आत्यांचं चाललंय इकडं भाजी काढायचं. आजच्या दिवस काढायचं तर त्या पण चालू करायच्यात उद्यापासून धुईला. इकडं आत्या कुठे गेल्या? आत्यांचं चाललंय भाजी काढायचं सगळं इकडं.
माझ्या इकडल्या साईडला बेड.
तिकडे ट्रॅक्टर आलाय, गाणी चालू इथं, त्याच्यामुळे आता
मम्मी माझ मम्मी माझ बेड इथं ठेवायचं म्हणून ना मी इथलं साफ करणार.
तुझा बेड तिथे ठेवायचा आहे का?
हा.
बड आमच्या चिऊचा बेड बेड तिथं ठेवायचा आहे चिऊचा.
अय, तू काय हिरोईन नाही तुझं. तुला वेगळा मला वेगळा.
असू दे की ग, सांगतंय लेकरू तर. झालं मस्त. आता काच वगैरे बसले, काच आपले ट्रान्सफर आहे, आतून बाहेरचं सगळं दिसतं पण बाहेरून आतलं काहीच दिसत नाही.
अय, तू कुठं खाली मी नाही करणार मम्मी.
अशी काच आहे. काय झालं?
काय नाही,
भांडणं करू नका ग तुम्ही, नाही तर तुमचं लय मार खाचाल तुम्ही.
मी करतच नाही त्यापेक्षा.
हो, कुठं निघाली? पिक्चर बघा निघाली ना?
नाही, काय पण
मग काय पण नाही, काम करू लागायचं.
हो.
चला इकडे हो की. काय काल आमच्या घरात घोर घोरपडच आली होती आणि तिथं बाहेर जाऊन बसली होती.
नाही पण गुरु.
भीती वाटते, लय मोठी घोरपड आहे. आणि वरती ते गणपतीचा नाही का फोटो लावला, बाहेरून आली असेल आणि अशी वरती बसली होती जाऊन. आणि मी इतकी भेली विचारूच नका, म्हणलं लय मोठा साप येऊन बसलाय. बापू आलं, बापू म्हणलं लयच मोठा अश्विन येऊन बसलाय गड्या, माझी एकट्याची काय ताकद नाही. आणि मग त्या लोंढे काकांना बोलवलं, ह्यांना फोन केला. हे म्हणले मी सर्पमित्रांना फोन करतो. आणि ते लोंढे काका आलं, त्यांनी बघितलं असं खालूनच, ते म्हणले घोरपड आहे. त्यांनी असं ह्यांनी लाकडाने थोडंसं हलवलं की ते लगेच अशी पुढं गेली आणि बाहेरून कौलानं गेली तिकडं खाली.
आणि मग परत ह्यांना फोन करून सांगितलं नाही घोरपड आहे बाबा. त्यांनी लगेच ओळखलं पण घोरपड आहे म्हणून. आणि आमचं बाप्पू आला, आमचं बाप्पू घरात सुद्धा शिरलं नाही तर बाहेरूनच बघितलं, म्हणलं अश्विनी लय मोठे, माझी ताकदच नाही म्हणलं. आणि तिथूनच गेलं, म्हणलं संदीपला फोन लाव, तिथंच बस राखण कर म्हणलं, कुठं जाईल येईल घरात शिरल बिरल बिरल असं म्हणलं. आणि गेलं मग परत मी बाप्पू आपलं
कोण कोण घोरपड कसली कसली
घोरपड होती आणि घोरपड असते, घोरपड तसली मोठी होती अगं लय.
मी घोरपडच बघितली नाही अजून.
मी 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 बघितली या.
मी त्या दिवशी बघितली. कधी
अं, तेव्हा बघितलेली, लय मोठी होती.
कोणी कोणी बघितली घोरपड सांगा. तिचं शेपूटच लय लय असं जाड होता आणि असं बसलं होतं ते वाटायचं सापच येऊन बसला, कारण चिमण्यांची घरटी चिमण्यांची घरटी लय झाल्यात ना, मग ती वाटतं ते लोंढ्या काका ही म्हणली की चिमण्यांच्या घरट्यांनी ह्यांनी येतं ते फिरतात.
मग रात्री सफाई टाकी आपल्या. मम्मी हो मम्मी, अं, रात्री साप निघलेला का नाही इथं?
हां निघतात आहेत, हां बरेच निघतात आहे. मग एवढ्या दोन चार दिवसात तर दोन तीन दिसलं, कसं काय काय माहिती. असू द्या, आवरलंय सगळं खालचं काम, म्हणजे आपलं धुणं भांडी स्वयंपाक आणि जेवण पण झालंय.
इथं निघलेलं उग इथं.
आणि मग आता पोरी आहेत तर नादवाद काम होऊन जाईल म्हणून पोरींना म्हणलं आजपासून आपली सुरुवात करूया काहीतरी. म्हणजे कोणाला सुट्टी दोन दिवस कशाची?
दोन दिवस सुट्टी मम्मी.
कपडे तर काय आज काय आमचा अवतारच राहणार नाही आज कपड्याचा.
माझ्या बी मी तर हाय तेच कपडे घातलेत, कारण की काम करायचे म्हणून.
हां हो लय काम करायचे आमची जीव तोंडा पडस तर काम करायचे आता. बाय कर सगळ्यांना, बाय बाय. आणि कोणाचं काय काय काम चाललंय ते सांगा, है ना. बाय सगळ्यांना. अनुष्का बाय, तोंडाने बोल मोठ्याने.
Bye bye
Bye
bye.
bye.
चिव तू बोल ग एकदा.
bye. Good evening.
Good afternoon.
Good afternoon.
अनुष्काला सगळे येतं, फक्त बोलाय नको वाटतं.
म्हणजे काय?
मी तर किती मोठा डेपो लावलाय तुझा.
हो तिकडं असं द्या, एखाद्याला नसते आवड, तिची तिची आवड म्हणजे असं सारखं कापणं, जोडणं, शिवणं, र चित्र काढणं, रंगवणं, कपडे कापणं चांगली चांगली, परत मी कानातली असतात ती कानातली तोडणं, त्याचं वेगळंच काहीतरी करणं.
तू तोडला देतात. तू काय केलं माहिती का? तिला काय मोठे कानातलं होतं आणि तिला काय छोटं पाहिजे होतं, म्हणून त्याचं गाणं खालचं सगळं काढून टाकलं आणि घालते आता मग कानात.
आणि तू काय केलं त्याचं? मी म्हणलं किती झुमका आपल्याला पाहिजे त्यावेळेस जोडता येतील आणि नको त्यावेळेस हे करायला तिने.
डायरेक्ट तोडून काढल्या, कसं जोडायचं मग?
होय तोडून नव्हतं काढलं तिने, ते सगळं मोडूनच टाकलं.
काय पण दाखवू का दाखवू का दाखवू कानातले कसं काढले?
<laughs> नका सांगू.
सांग का मी अनुष्ठान कसं काढलं?
बाय सगळ्यांना, करतो कामाला सुरुवात. टाइमपास लय झाला, तुम्ही म्हणाल काम करायचं ठेवून व्हिडिओ चालू केला या.
मम्मीने काढलं, मी नाही काढला. तिकडे.
तर बाय सगळ्यांना.